आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव येथे गीता जयंती निमित्त यात्रा उत्सव सुरू, आज रंगणार कुस्त्यांची दंगल. दिनांक 1/12/2025 गीता जयंतीनिमित्त दरेगाव येथे मोठ्या उत्साहात यात्रा उत्सव सुरू झाला असून या यात्रोत्सवात खेळणी, पाळणे, घर उपयोगी साहित्य, खाद्यपदार्थ यांचे दुकान मोठ्या थाटात लागले आहेत. यात्रोत्सवाची सुरुवात मिरवणुकीपासून झाली असून रथ मिरवणुकीत दत्तात्रय भगवान मिनीनाथ महाराज यांची प्रतिमा ठेवून गावातून सवाद्य मिरवणूक काढली. तसेच दिनांक 2/12/2025 रोजी जंगी कुस्तीचा कार्यक्रम होणार असून कुस्तीची सुरुवात नारळापासून भांडी व रोख स्वरूपात होणार आहे. यासाठी यात्रा कमिटी अध्यक्ष बाळासाहेब सोनावणे यांचे मार्गदर्शनाखाली तुषार पवार, तुषार चव्हाण, सुरेश पवार, दीपक पवार, पंकज पवार, शांताराम सोनावणे, ज्ञानेश्वर पवार, तानाजी पवार, रवींद्र पवार, प्रकाश अहिरे, सुभाष सोनावणे, प्रभाकर गवारे यांच्यासह ग्रामपंचायत दरेगावचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. यावेळी परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी दीपक पवार.